सगळ्यांना नमस्कार. आज आपण मटका कुल्फीची रेसिपी बघणार आहोत. उन्हाळ्यामध्ये लहान मुलांपासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना कुल्फी खाण्याची खूप इच्छा होते. तर कुल्फी बनवण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो. गॅस ऑन करावे लागते, दूध उकडावे लागते, तेव्हा जाऊन कुठे कुल्फी तयार होते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये गॅस ऑन न करता, दूध न उकडवता एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आज तुम्हाला मी मटका कुल्फीची रेसिपी दाखवणार आहे. तर व्हिडिओ हे पूर्ण बघा आणि हे कुल्फीची रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग वेळ न वाया घालवता कुल्फीची रेसिपी बघूया. तर सुरुवातीला कुल्फी बनवण्यासाठी कुल्फी मिक्स तयार करून घेऊ. त्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये दहा बादाम, दहा काजू, बारा पिस्ता, दोन वेलची आणि थोडंसं चिमूटभर केसर टाका. इथे केसर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. मी रंग येण्यासाठी इथे वापरत आहे. जर तुमच्याकडे असेल तर टाका, नाहीतर ते स्किप करून टाका. यानंतर यामध्ये अर्धा कपपेक्षा जास्त साखर घालायचं आहे. आता हे मिक्सरमध्ये लावून छान बारीक असं पावडर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे कुल्फी मिश्रण तयार झालेलं आहे. या मिश्रणापासून तुम्ही विविध प्रकारचे फ्लेवर असलेले कुल्फीसुद्धा तयार करून घेऊ शकता. आता तयार केलेले हे कुल्फी पावडर बाजूला ठेवून देऊ. आता एका भांड्यामध्ये दोनशे पन्नास एम एल फ्रेश क्रीम घालायचं आहे. तर हे व्हिपिंग क्रीम नाही आहे, हे तुम्हाला कुठल्याही सुपरमार्केटमध्ये इझिली उपलब्ध होऊ शकते. यानंतर ब्लेंडरने या क्रीमला एका मिनिटापर्यंत फेटून घ्यायचं आहे. यानंतर मिक्सरमधून तयार करून ठेवलेले कुल्फी पावडर आहे ते यामध्ये घालायचं आहे. पूर्ण कुल्फी पावडर एकाच वेळी न घालता थोडं थोडं यामध्ये घालत पूर्ण संपेपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे ब्लेंडर नसेल तर या ठिकाणी तुम्ही मिक्सरचा जारसुद्धा वापरू शकता. फक्त मिक्सरचा जार वापरताना आपल्याला दोनदा हे प्रोसेस करावे लागेल. सुरुवातीला मिक्सरच्या जारमध्ये चांगल्या प्रकारे फिरवून घेतल्यानंतर कुल्फी क्रीमला चार तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. चार तासानंतर पुन्हा बाहेर काढायचं आहे आणि सेम प्रोसेसमध्ये मिक्सरच्या जारमध्ये पुन्हा फिरवायचं आहे. तसं केल्यामुळे क्रीमी टेक्स्चर हे तयार होणार. पूर्ण कुल्फी पावडर संपेपर्यंत हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि यानंतर यामध्ये फ्लेवरसाठी मी दोन ते तीन थेंबपर्यंत व्हॅनिला एसेन्स घालत आहे. यानंतर परत एकदा आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम मस्त घट्टसर असं क्रीमी टेक्स्चर हे बनून तयार झालेलं आहे. तर इथे आपला कुल्फी मिश्रण हे बनून तयार झालेलं आहे. तर कुल्फी बनवण्यासाठी आपण स्टीलची वाटी किंवा चहा कप, कॉफी कपसुद्धा घेऊ शकतो. तर इथे मी हे कप्स घेतली आहे. आता यामध्ये तयार केलेले कुल्फी मिश्रण घालायचं आहे.
यानंतर यावरती बारीक असं कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालायचं आहे. तर ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बादाम आणि पिस्ता घालत आहे. आता या वरील भागाला ॲल्युमिनियम फॉईलने कव्हर करून घेणार आहे. इथे आपण बटर पेपर किंवा फूड रॅपिंग पेपरने सुद्धा कव्हर करून घेऊ शकतो. कव्हर करून घेतल्यानंतर याला मी एक छोटंसं रबर लावत आहे. आता हे आठ तास किंवा पूर्ण रात्रभरासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊ. आठ तासानंतर बाहेर काढून घ्यायचं आहे. तर इथे आपला matka kulfi हे बनून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने गॅसला हात न लावता एकदम क्रीमी कुल्फी हे बनून तयार करून घेतलेलं आहे. जर यावेळी तुमची मुले कुल्फी खाण्याची जिद्द करत असेल तर भरपूर ड्रायफ्रूट्स टाकलेले हे कुल्फीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत घरातील प्रत्येक व्यक्तीला ही कुल्फी मात्र नक्कीच आवडणार. तर तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये ही मटका कुल्फीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.